उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय कोण? तर त्यांचे मेहुणे श्रीधर पाटणकर, सेना नेते रवींद्र वायकर, सूरज चव्हाण, अमोल कीर्तीकर, अनिल परब, किशोरी पेडणेकर, संजय राऊत आणि असे अनेक मंडळी. ही ती नावं आहेत ज्यांच्यावर ईडी किंवा आय टीची टांगती तलवार आहे. या यादीतल्या संजय राऊत यांना तर पत्राचाळ घोटाळा प्रकरणात अटकही झाली होती. अशा उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयांच्या यादीमध्ये अजून एक नाव ऍड झालंय, ते म्हणजे nandkishor chaturvedi. हे nandkishor chaturvedi नेमके कोण आहेत, त्यांचा ईडी, सीबीआय आणि आयकर विभागाकडून शोध का सुरू आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि lagav batti तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे प्रकरण आहे उत्तर प्रदेशच्या लखनौमधलं. इथं दोनशे एकरमध्ये टाउनशिप उभं करायचं काम सुरू आहे. हे काम करण्यासाठी जे लायसन्स लागतं ते लायसन्स आहे true life homes private limited या कंपनीच्या नावावर. ही तीच कंपनी आहे जी पूर्वी हमसफर डीलर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या नावाने ओळखली जाते. हमसफर डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड ही ती कंपनी आहे ज्या कंपनीने श्रीधर पाटणकरांच्या साईबाबा गृहनिर्माण संस्थेला कर्ज दिलं होतं. आणि हे श्रीधर पाटणकर दुसरे तिसरे कोणी नसून माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे मेहुणे आहेत. आता ही साखळी समजून घेतल्यानंतर nandkishor chaturvedi नेमके कोण आहेत त्यावरही एक नजर टाकू. nandkishor chaturvedi हे पेशाने सी ए आहेत, पण ते कुठलीच सी ए फर्म चालवत नसल्याची माहिती आहे. अनेक माध्यमांच्या माहितीनुसार नंदकिशोर हे अनेक शेल कंपन्या चालवायचे. चतुर्वेदींच्या एकाच पत्त्यावर दहा पेक्षा अधिक शेल कंपन्या आहेत. मुंबई, कोलकाता आणि दिल्लीमध्ये विविध शेल कंपन्या आहेत. या शेल कंपन्यांच्या माध्यमातून काळा पैसा पांढरा करण्याचं काम सुरू असल्याची माहिती बीकेसीतल्या एका भूखंडाची ईडी आणि आयकर विभागाकडून चौकशी, इतर प्रकरणांमध्ये ईडी आणि आयकरकडून मार्च दोन हजार एकवीस पासून चौकशी. ईडीच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार nandkishor chaturvedi आणि उद्धव ठाकरेंचे मेहुणे श्रीधर पाटणकर हे दोन हजार नऊ पासून एकमेकांना ओळखतात. nandkishor chaturvedi यांच्या कंपनीने श्रीधर पाटणकरांच्या कंपनीला कर्ज दिलं होतं. पाटणकरांच्या ज्या कंपनीला चतुर्वेदींच्या कंपनीने कर्ज दिलं होतं त्या श्री साईबाबा गृहनिर्मिती प्रायव्हेट लिमिटेड फर्मच्या नीलांबरी प्रकल्पातील तब्बल अकरा निवासी सदनिका ईडीने मार्च दोन हजार बावीस मध्ये जप्त केल्या होत्या. म्हणजे फक्त nandkishor chaturvedi नाही तर श्रीधर पाटणकरही ईडीच्या रडारवर आहेत. आता या नंदकिशोरांच्या true life homes private limited company म्हणजेच आधीची हमसफर डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कंपनीचा कारनामा पहा. एकवीस जुलै दोन हजार पाच रोजी कोलकाता येथे ही कंपनी स्थापन करण्यात आली. दोन हजार पाच ते दोन हजार सहा या आर्थिक वर्षात या कंपनीची एकूण उलाढाल फक्त दोन हजार चारशे बेचाळीस रुपये होती.
त्यानंतर दोन हजार सहा आणि दोन हजार सातच्या आर्थिक वर्षात कंपनीचं एकूण उत्पन्न तीन हजार सातशे ब्याऐंशी रुपये होतं आणि मार्च दोन हजार सात पासून कंपनीच्या उत्पन्नात अचानक मोठी वाढ झाली. या कंपनीच्या नावावर असलेले सुमारे सेहेचाळीस कोटी रुपये जप्त करण्यात आले आहेत. नंदकिशोर चतुर्वेदींच्या विरोधात ईडीने सहा मार्च दोन हजार सतरा रोजी पी एम एल ए दोन हजार बावीसच्या कलमांतर्गत मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केला. nandkishor chaturvedi अनेक बनावट कंपन्या चालवतात. आपली कंपनी हमसफर डीलर प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून श्री साईबाबा गृहनिधी प्रायव्हेट लिमिटेडला म्हणजे श्रीधर पाटणकरांच्या कंपनीला तीस कोटी रुपयांहून अधिक कर्ज दिल्याची माहिती ईडीची आहे. आता परत येऊ लखनौमधल्या टाउनशिपवर. टाउनशिपसाठी तब्बल आठशे कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा प्लॅन नंदकिशोर आणि इतर सहकाऱ्यांचा होता. लखनौ डेव्हलपमेंट अथॉरिटीकडून प्राप्तिकर विभागाने गोळा केलेल्या माहितीनुसार true life homes private limited कंपनीकडून लखनौच्या मथरमाऊ खुर्द येथे दोनशे एकर जागेवर टाउनशिप उभी करण्याची परवानगी मिळावी यासाठी अर्ज करण्यात आला होता. एल डी ए कडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये हमसफर डीलर्स प्रायव्हेट लिमिटेडला साधारण चोपन्न एकर जमीन काही अटी शर्तींसह टाउनशिपच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली होती. आता इथे ट्विस्ट पहा. टाउनशिप बांधण्यासाठी परवानगी मिळवायची असेल तर युपी सरकारच्या हायटेक इंटिग्रेटेड टाउनशिप दोन हजार चौदाच्या धोरणानुसार अर्ज करण्याची किमान पात्रता काय असते? तर प्रति एकर मागे पन्नास लाख रुपयांची व्यावसायिक उलाढाल होणं गरजेचं आहे आणि वीस टक्के निव्वळ संपत्ती असणं गरजेचं आहे. हेच उदाहरण जर दोनशे एकर जमिनीच्या बाबतीत पाहायचं झाल्यास दोनशे एकरची टाउनशिप उभी करायची असेल तर कंपनीकडे किमान शंभर कोटी रुपयांची उलाढाल आणि वीस कोटी रुपयांची निव्वळ संपत्ती असणे आवश्यक होतं. पण नंदकिशोर यांची company true life homes private limited कंपनीने आपली उलाढाल एकावन्न पूर्णांक त्र्याण्णव कोटी इतकी असल्याचं दाखवलं होतं. पण एम सी ए फाईलमध्ये नोंदवलेल्या आर्थिक स्टेटमेंटमध्ये नंदकिशोरांच्या कंपनीची उलाढाल फक्त चौसष्ट पूर्णांक तेरा लाख रुपये असल्याचं बोललं जातं. म्हणजेच काय, तर दोनशे एकरवर टाउनशिप बांधण्याचं लायसन मिळवण्यासाठी नंदकिशोरांच्या कंपनीने चुकीची माहिती पुरवली. इतकंच नाही तर नंदकिशोरांचे सगळे व्यवसाय हे फक्त कागदावरच आहेत आणि प्राप्तिकर विभागाच्या निदर्शनास असं आलं की कंपनीच्या पत्त्यावर कोणतेही व्यावसायिक काम चालत नाही. त्यातून असा निष्कर्ष काढण्यात आला की फक्त लखनौमधील जमीन बळकावण्याच्या उद्देशाने या शेल कंपन्या सुरू करण्यात आल्या होत्या. या व्यवहारामुळेच ईडी कडून नंदकिशोरांची दोनशे एकर जमीन जप्त करण्यात आली. सध्या नंदकिशोर हे बेपत्ता आहेत. बाकी या विषयाबद्दल तुमच्याकडे अजून कोणती माहिती असेल तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagav battiला आत्ताच सबस्क्राईब करा.